नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी मोने माझ्याबरोबर आहेत. सुकन्या, Taranganमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आणि आज इतका विलक्षण योग आहे आपला चांगला.
हो.
आपण आत्ता कु देवळात कुडा कुडाळच्या वालावलच्या अ, इथल्या लक्ष्मीनारायण मंदिरात आहोत आणि इतकं सुंदर आम्ही आत्ता सगळं बघितलं.
अरे, आपण देवळात बसून गप्पा मारतोय, मुलाखत घेतोय.
तुझ्या नवीन सिरियलच्या निमित्ताने आज आपण भेटतोय. कोण होती सगळं तू, काय झालीस तू, आणि खूप सगळा छान अनुभव होता.
हो.
मी सुरुवात तिथूनच करणार आहे की ह्या मालिकेचं शीर्षक आहे ना, कोण होतीस तू काय झालीस तू, कारण मी तुझा प्रवास अगदी तुझ्या सुरुवातीपासून बघतोय.
काय झालीस तू? <chuckles>
एक स्ट्रगलर होतीस रंगभूमीवर, हौशी रंगभूमीवर काम करायचीस, धडपड करायचीस आणि आज तुझा प्रोमो आला की लोक तुझ्यासाठी सिरियल बघतात.
हो. हो.
म्हणजे हा हे तुझं ट्रान्झिशन केवढं आहे हे.
अरे! हो, पण ते प्रेक्षकांमुळेच झालेलं आहे. हे माझ्या एकटीचं काहीच नाही आहे.
पण हे ॲप्ट आहे तुला ही टायटल.
नाही. <laughs> माझी लेकही हेच म्हणते, कदाचित तुझ्याकडे बघूनच हे टायटल लिहिलेलं आहे, कोण होतीस तू काय झालीस तू.
हो ना.
पण अ, हे मला वाटतं जो प्रवासा त्या प्रवासामध्ये जे माझ्याबरोबर सहकलाकार होते, तुमच्यासारखे पत्रकार आहेत, माझे आईवडील आहेत, माझे बाकीचे सहकलाकार प्रेक्षक आहेत, त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले, हे निश्चित आहे.
हा. हम्म. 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 बरोबर. हम्म.
प्रेक्षकांनीच जर माझ्यावर प्रेम केलं नसतं किंवा माझ्या भूमिकांवरती प्रेम केलं नसतं तर मी आज इथपर्यंत नसतेच कधी.
हम्म. हम्म. हम्म.
कारण जे काही माझ्या आयुष्यात घडलं आहे, म्हणजे माझे ॲक्सिडेंट असू देत किंवा आत्तासुद्धा मी दीड व दीड वर्षाचं मी गॅप घेतली ह्याच्याच करता की मला काही फिजिकल प्रॉब्लेम्स होते, त्याच्यावरती मला काम करायचं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता फिजिओ अल्ट्रासाऊंड घेऊन मी पुन्हा एकदा जोमाने काम करायला उभी राहिले.
हम्म. हम्म.
तर हे सगळं करताना समोरचासुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवतो आहे की नाही हे करू शकेल, किंवा समोरचा माझ्यासाठी एक वेगळी भूमिका घेऊन येतो आहे, तर हे त्यांच्यामुळेच माझं झालं असं मी म्हणेन की मी निमित्त आहे, पण ह्या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेम, देवाचा आशीर्वाद, स्वामींची कृपा याच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आणि ह्याचा प्रोमो आम्ही जो बघितला ना, तो प्रोमो बघितल्यानंतरच कळलं तुझे डोळे, तुझा मुद्राभिनय, म्हणजे आत्तापर्यंत तू जे काही केलं होतं त्याच्यापेक्षा हे वेगळं दिसतंय, म्हणून तू दीड वर्षांनी हे स्वीकारलंस का?
<chuckles> हो. हां, खूप वेगळं आहे. हो, म्हणजे मला काहीतरी वेगळं हवं होतं निश्चितच, कारण मला ते गुडूगुडू गुडूगुडू करून मला कंटाळा आला होता किंवा एक टिपिकल आपल्या घरातलं जे ड्रामा असतो, आपण त्याला किचन ड्रामा म्हणू, ते मला नको होतं.
हम्म. नको होतं. हम्म. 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 हम्म.
कारण मला असं वाटतं हल्ली असं नसतं कुठे, इतकं नसतं कुठे असं मला वाटायचं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे थांबले होते. आणि आ-, मुळात ही भूमिका, अ, मला मिळवून देण्यामध्ये सतीश आणि सागरचा मोठा वाटा आहे.
हम्म.
त्यांचे आभार मानेन मी की त्यांना असं वाटलं की मी अशी भूमिका करू शकेन किंवा मी या भूमिकेत अशी दिसू शकेन मुळात, असं त्यांना वाटलं.
हम्म. बर. बर. हम्म. हम्म.
अ, तर त्यामुळे त्यांचे आभार. आणि त्याच्यामुळे मलाही असं वाटलं की त्याला जर असं वाटतंय तर मग मी आता सिद्ध करून दाखवायला हवं की मी हे चांगलं करू शकेन.
हम्म. हम्म. हम्म.
तर एक ना स्वतःची स्वतःबरोबर एक स्पर्धा असली पाहिजे असं मला वाटतं.
बर.
किंवा मला कधीच एखादी भूमिका मिळाल्यानंतर समाधान नाही मिळत की नाही मी याच्याहून काहीतरी चांगलं करू शकले असते, अजून काहीतरी वेगळं करू शकले असते, हे करून बघू का, ते करून बघू का.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टी मला मालिकेमध्ये करता येतात की जर आजच्या एपिसोडमध्ये मी हे काम केलेलं आहे तर उद्या जेव्हा मी काम करेन, उद्या जेव्हा असा सीन येईल तेव्हा मी हे असं करून बघेन.
बर. हम्म. हम्म.
आणि ते फक्त मालिका करतानाच अनुभव आपण घेऊ शकतो, ते आपण वेगवेगळे प्रयोग करून घेऊ शकतो.
हम्म.
मग ते मेकअपमधले असू देत, कॉस्ट्यूममधले असू देत किंवा हेअरस्टाईलमधले असू देत, तर ते तुम्ही तिथेच करून बघू शकता.
बरोबर. आणि ही मालिका अ, पूर्ण म्हणजे ह्याचा खूप भाग हा कोकणात शूट होणार आहे.
हो, हो, हो.
आ- आत्ता आपण कुडाळमध्येच आहोत. ते आपले मराठी सिनेमे कोकणात बनलेत, पण मालिका पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावरती आहेत.
हो. आणि अशा प्रकारचं प्रमोशन पहिल्यांदा होतंय मालिकेचं, की दशावतार, संयुक्त दशावतार, म्हणजे या विभागातले जे ना नावाजलेले जे दशावतार करणारे आहेत ते सगळ्या जिथून दशावतार करत होते.
अगदी पहिल्यांदा होतंय. हम्म.
दोन हजाराच्या वर इथे प्रेक्षक होते आपल्या प्रेमापोटी आलेले.
हो हो. हम्म.
तर आणि देवळाच्या सानिध्यात नदीकाठी आपण बसलोय, तर हे असं आणि तीनशे वर्षापूर्वीचं देऊळ आहे, इथे बसून आपण मुलाखत आज, हे सगळंच जे अगदी पारंपरिक पद्धतीनं झालं.
देवळात. हम्म. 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 आणि आज स्वागतही स्टेशनवर, कुडाळ स्टेशनवर खूप छान झालं. हम्म.
सवाष्णींनी औक्षण केलं आमचं, कोकम सरबत दिलं, इथे सुद्धा तसंच केलं.
हम्म. हम्म.
म्हणजे अतिथी देवो भव म्हणजे काय हे आपल्याला सगळ्यांना कळलं.
हम्म. बरोबर. आणि ह्याची जी कास्ट आहे, म्हणजे काही जोड्या आपण असं वाटत असतं की हे एकत्र यायला हवेत, धमाल करतील, तसंच तुझं आणि वैभवचंही आहे.
हम्म. हो.
तुम्ही दोघे एकत्र आलेला नव्हता आतापर्यंत.
नाही, पण आमचं एक एकत्र काय एकत्र भूमिका, आमची एकत्र सीनच नाही आहे.
हम्म.
ते आता कदाचित सतीश करेल आज आमची केमिस्ट्री बघून.
मला तर नक्की खात्री आहे, कारण दोन एवढे मोठे ऍक्टर असल्यावर काहीतरी ट्विस्ट असणार आहे नंतर.
अ, काहीतरी पाहिजे ना, बघूया काय करतात आता.
पण तू किती एक्साइट आहेस, कारण तोही गेली अनेक वर्ष उत्तम काम करतो.
खूप खूप एक्साईट आहे आणि मला त्याचं काम बघायलाही आवडतं आणि आता काम करायलाही आवडेल.
हम्म.
आता बघूया काय येतंय. पण या एकंदरीतच मालिकेमध्ये काम करा बघ म्हणजे मला स्वतःला बघायला सुद्धा मी खूप एक्साईट आहे.
बर. आणि संजय आणि तुझ्या मुलीची काय रिॲक्शन आहे? तू पुन्हा आता हा.
नाही, मुळात काय आहे की संजय फारसं टी व्ही वगैरे बघत नाही, म्हणजे माझंच नाही तर स्वतःचं कामही बघत नाही.
बर. हम्म.
पण जेव्हा एकतर मुळात मी जेव्हा काम करते, कुठली मालिका असो, सिनेमा असो, त्या माझ्या घरच्यांना सगळ्यांना खूप आनंद होतो, कारण मी बिझी असते, घरात माझा त्रास नसतो.
हम्म. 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 हम्म.
मग <laughs> मी तो त्रास बाहेर असतो.
हम्म. <laughs> तू त्रास देतीस? पण तू देतीस का त्रास?
त्रास म्हणजे खूप शिस्तीची आहे मी घरातसुद्धा, की जिथल्या तिथे सगळ्या वस्तू हव्यात किंवा म्हणजे कामवाल्यासुद्धा नाही, नाही ते द दांडीवरती कपडे काठीनेच वाळत घालायचे आणि टोकाला टोक लागलं पाहिजे, एकही सुरकुती दिस-, दिसता कामा नये, असं जरा आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आता त्याला आहे ते आहे.
आणि तुझी श- तुझी शिस्त सर्वात अशी कोणती शिस्त आहे की जी संजयला अजिबात आवडत नाही?
<laughs> चपला घालून घरभर फिरणे.
हे नाही आवडत मला.
बर, मग तो फिरतो का तसं?
किंवा किंवा हां, म्हणजे तो तंद्रीत असतो बरेच वेळा.
बर.
आणि त्याचं असं असतं की आत्ता मला हे पटकन आधी करायचं आहे, तू थांब जरा.
बर. हम्म.
म्हणजे बूट घालून आला, वॉक घेऊन आला की पटकन आधी जाऊन प बेड टेबलावरचं पाणीच पिईल.
हम्म.
बूट काढणार त्याला किती वेळ लागतायत, असं असतं माझं.
हम्म, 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 हम्म.
किंवा बेडकवर न काढता बेडवर झोपणे हे मला नाही आवडत, की दिवसभर आपण त्या बेडवरती कोण ना कोणतरी बसतं, तर बेडकवर काढून छान पांढरी स्वच्छ चादर त्याच्यावर झोपणं असं असतं.
हम्म. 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 हम्म.
पण ठीक आहे, आता काही माझ्यातलेही काही अवगुण असतील, तो कदाचित बोलत नसेल, ते असेलच की, पण ते सगळं स्वीकारून आपण एकत्र.
बरोबर. हम्म. हम्म. तो तो माझ्यावर पुढच्या मुलाखतीत मी विचारेन.
हां, ते सांगेल.
<laughs> बरं, तुझ्या मुलीची रिॲक्शन सांग.
मुलीला सुद्धा खूप आनंद झाला आहे, कारण ती आता इथे नसते, ती परदेशात असते.
हम्म. हम्म. बरं, ती कधी येऊन गेली ना?
आत्ता ती ती आत्ता आहे, मुंबईत आली आहे.
बर, आता आहे? अरे बापरे. बर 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 बर.
ती आत्ता आहे, मुंबईत आली आहे, तर ती आठ दिवसांनी परत जाईल.
बर.
तिने वाईल्ड लाईफ बायोलॉजिस्ट आहे ती आता.
मग आता तुमचा घरी सोहळाच सुरू असेल लेकी बरोबर तुझा.
हो, तेच झालं की आता मला इथे येणं म्हणजे खूप जड झालं होतं, पण तिने मला फोर्स केला, नाही तू जा, खूप छान पद्धतीने तू येणार आहेस प्रेक्षकांसमोर.
हम्म. हम्म. हम्म.
तिला माझं खूप कौतुक आहेच.
हम्म.
आणि वेगळं काहीतरी आहे, कुडाळला तुला जायला मिळते, तू जा, मी इथे बाबाबरोबर वेळ घालवेन, आम्हाला सुद्धा थोडं दोघांना सोड, आम्हाला जरा गप्पा मारू दे.
हम्म.
आणि हो तर म्हणजे काय स खूप काय पुरणपोळी म्हणू नकोस, मोदक म्हणू नकोस, जे जे तिला तिकडे मिळत नाही ते ते सगळं इथे खायला घातलं.
लेकीला काही खाऊ पिऊ घातलंस का नाहीस? काय काय हे केलं लाड तिचे? वा वा. हम्म.
आणि आता अजून तिला जायला आठ दिवस आहेत, तर अजून काही गोष्टी करून खायला घालायच्या आहेत तिला.
बर. बर, ओके.
तर त्यामुळे तिला एक बरं वाटतं की मी गेल्यानंतर तू बिझी राहणार आहेस आणि तुला दोन अशा व्यक्ती मिळाल्या की ज्या तुझी काळजी घेतील.
हम्म. हम्म.
तू इथे बिझी राहिलीस की मला तिकडे शांत झोप लागते, की नाही तर तू सतत माझाच विचार करत राहशील, माझ्याच मला फोन करत राहशील.
हम्म. हम्म. हम्म.
तर तू बिझी राहिलीस तर मला बरं वाटतं. जसं म्हणजे तुला बरं वाटतं मी तिकडे काहीतरी काम करते, मी आनंदी आहे, तसं मला तू इथे आनंदी असलेलं हवं आहे. आणि मालिकांमध्ये काम करणं मला खूप आवडतं आणि मी आनंदी असते.
हम्म. अगदी ते कळतच.
ते हां.
एक एक शेवटचा प्रश्न घेतो. तू आत्ता उल्लेख केला की दीड वर्ष तुला काहीतरी त्रास जाणवतोय.
हो.
काय नेमका त्रास आहे आणि तो ओव्हरकम कसा केलास?
अ, काही नाही, एकतर थायरॉईड आहे मला, त्यामुळे माझं वजन वाढतच चाललं होतं काही झालं तरी.
हम्म. हम्म.
आणि मला जरा कुठलं तरी जुनं उद्भवलं, म्हणजे माझं मिनिस्कस टेअर झालं होतं पायाला.
हम्म.
आपले जे गु गुडघा असतो त्याच्यामध्ये गादी असते, त्याला एक कव्हर असतं, ते माझं फाटलं होतं आणि त्यामुळे मला चालताना, उठताना, बसताना त्रास व्हायचा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जवळजवळ मी महिनाभर झोपून होते. मी डॉक्टर म्हणाले महत्त्वाच्या कामासाठीच उठायचं, बाकी पूर्ण आराम करायचा.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आणि ते जर आत्ता केलंच तर पुढे तुला काम करता येईल.
हम्म.
तर त्याच्यामुळे मी ते पाळलं त्यांचं आणि मी फिजिओथेरपी घेतली, अल्ट्रासाऊंड घेतलं, I F T घेतलं आणि आता बरी झाले. थोडा थोडा त्रा त्रास अजून आहे, पण आमचं जे प्रोडक्शन आहे शशी सुमित, तेही माझं तितकंच काळजी घेतं.
हम्म.
माझे सहकलाकार माझी काळजी घेतात की आता तू बघितलं असशील, माझा हात धरून सगळेजण माझी काळजी घेतात.
हम्म. हम्म. अगदी. हो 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 हो. खरंय.
तर त्यामुळे हळूहळू काम करते मी, आता सुरुवात केली आहे. आणि ही जी त्यांच्याकडचं सकारात्मकता आहे ना, ती माझी ऊर्जा आहे.
हम्म. हम्म.
आणि
आणि तू काळजी घ्यावी अशीच अभिनेत्री आहेस ना आता.
<laughs>
बरं, तर या निमित्ताने मी तुला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी तुला एक विनंती करतो, क- तू आत्ताच म्हणालीस की तुझी मुलगी आली आहे, तर मला तुमच्या दोघींची एकत्र मुलाखत घ्यायची आहे.
येस, thank you. अरे वा, तिला ना बेसिक तिला तिला स्वतःला अजिबात आवडत नाही आणि तिला खूप ऑफर्स येत होत्या, पण ती माझ्या प्रसिद्धीपासून तिला लांब राहायचं आहे.
त्यामुळे तू तू बघ. बर. पण ही प्रसिद्धी नाहीच आहे, ही प्रसिद्धीसाठी ही मुलाखत नाहीये.
तिला नाही आवडत. तिला
फक्त तू आणि तुझ्या मुलीचा बॉन्ड कसा असतो हे जाणून घेण्यासाठी असेल.
मी विचारेन तिला आणि सांगेन नक्की नक्की नक्की.
तू विचार तिला आणि ती जर होय म्हणाली तर आपण नक्की बोलू. तर सुकन्या, मला आज खूप आनंद झालाय कारण तुझा एक दमदार रोल आम्हाला बघायला मिळणार आहे आणि आज आपण भेटतोय.
<laughs> हो.
तर तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
येस, thank you. आणि तुझ्याकडनं मिळाल्यात म्हणजे नक्कीच आम्ही यशस्वी होणार, कारण तू इतक्या छान छान मुलाखती हल्ली घेतोस ना की असं ऐकत राहावं असं वाटतं आणि वेगळा विषय आणतोस, वेगळ्या प्रकारची तू मुलाखत घेतोस.
रसिको, बस ब- बघितलं का कौतुक कुणाच्या तोंडून मी ऐकतोय, त्यामुळं आजची मुलाखत छान, मी एकदम आनंदी आहे आता.
आहेच.
तर पुन्हा भेटू, धन्यवाद.
नमस्कार.